आम्ही गुऱ्हाळ पूर्वीपासून पहिला म्हणजे आमचे वडील आजोबापासून पहिला सुरुवातीत मोजगाव गाव म्हटलं तर गुळाचं एक प्रसिद्ध गाव आहे आणि पूर्वीपासून इथं एक तीस गणे होते. आता वर्करचे प्रॉब्लेम आणि आणि गुळाचं भरपूर हे आहे, खरं केमिकलचे गुळ यायलेत म्हणून आमचं मेन ह्या गुळाला डिमांड कमी झाले. म्हणजे बारा महिने ते साखरचं घालून गुळ करायला येत ना, त्या प्रमाणामुळं ह्या गुळाला भरपूर हे आहे. येतात इथं लोकांना अजून समजलेलं नाही आहे. आणि येऊन पण बाहेरचे इंग्लंडचं पण नेलेत, अमेरिकामध्ये आपल्या गावातले कोण आहेत ना बाहेरचे पण येऊन इथं गुऱ्हाळ त्यांना इथं थांबवून बघून पण घेऊन जातात. आणि आम्ही काय केमिकल काही वापरत नाही, ऊसाचं रसाचंच पूर्ण काढतो आम्ही, पूर्ण भरपूर सर्व ऊसाच्या रसानेच काय जो आलेला आहे ना ते फक्त ऊसाचं, काही आम्ही केमिकल घालत नाही, विदाऊट केमिकलवरनं घालतोय. आणि
किती काढता डेली?
डेली सहा कावली काढतोय, दोन आठशे लिटर एक कावलीला आम्ही हे काढतोय.
एक कावलीला किती येतात?
म्हणजे एक कावलीला ते गुळाचं दाट आणि पातळ असल्यामुळं पाण्याचं हे असते ना, एक एक कावलीला एकशे सत्तर किलो पण होते, एकशे ऐंशी किलो होते, एकशे पन्नासच्या पुढे होते जवळजवळ.
कामगार किती आहेत तुमच्याकडे?
सोळा लोक कामगार पाहिजे याला. आणि या कामगारमुळं हे धंदाच कमी झालेला आहे.
जा- जाते कुठे, विक्री कुठे कुठे होते?
हा, विक्री इथंच पण गावात भरपूर घेऊन जातात आणि एपीएमसी ला जाते आणि इथं रविवार पेठमध्ये पण काढानावर दुकान, उपिन दुकान असं जाते.
मागणी ह्यालाच जास्त आहे खरं म्हणजे.
हा, भरपूर आहे मागणी. हा, वर्करचा प्रॉब्लेम हे पण आहे. आणि ते गुळ तुम्हाला कुठे बी इथं त्यांनीच आणून पोचून देतात पंचेचाळीस रुपये किलोला. आता आम्हाला साठ रुपये किलोपर्यंत चालू आहे इथं. खरं एकदम आमचं प्युअर, काही घाले नसताना फक्त ऊसाचंच रसानेच करणार.
त्यात आणि काय घालतात ऊस याच्यात?
हे चुना घालते आणि कचरा फिल्टर होण्यासाठी भेंडीचं झाड ह्याचं ते पण चिकट येऊ दे, काही विदाऊट हा हा काही हे नाही.
का भेंडी भेंडी नाही?
खायचं काय आहे ना, जो पहिला पूर्वीपासून काय आमचे आजोबा वडिलापासून काय आहे पूर्वीच आहे ना, पहिल्यापासून
हे याला कलर कशामुळे गुळाला?
रस ऊसाचंच येते आमचं, एक थोडं व्हाईट येते, एक एक ऊसाच्या जातवरती कलर जास्त कमी होते.
इतर ठिकाणी
भरपूर केमिकल घालतात त्याला कुठलं फ्लेवर देते म्हणतात ते घालतात. तुम्हाला ते इथं जलालपूर, रायबाग, गोकाक असे ह्याप्रमाणे भरपूर लोकांचे हे आहेत. त्या गुळाचं का बिझनेस पैसा कमवायचा असेल तर त्यांचा धंदा करायचा आहे आणि एक नंबर क्वालिटीचं खायचं असेल तर आमचं हे आहे.
ते साखर पण वापरून हे करायला कुठे नवीन काय तर.
होय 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 ते भरपूर लोक तिकडे करतात, आमच्याकडे नाही आहे. आणि ते करून बिझनेस पैसा कमवायचा असेल तर ते साखरचं गुळ वापरून करायला पाहिजे. आणि एक नंबर क्वालिटी, काही पब्लिकला काही त्रास होत नाही गुळाचा, पूर्वीपासून काही होत नाही म्हटलं तर आपलं गुळ खायला पाहिजे.